गावात बस येत नसल्याने विद्यार्थिनींनी केला रास्ता रोको. 3 दिवसापासून गावात बस फिरकली नाही. पातुर्डा गावात विद्यार्थिनी आक्रमक. sangrampur तालुक्यातील पातुर्डा गावात शाळकरी विद्यार्थिनींना घेऊन जाणारी ST बस 3 दिवसांपासून गावात आली नसल्याने शाळकरी विद्यार्थिनींचे मोठे शैक्षणिक नुकसान होते. त्यामुळे या विद्यार्थिनींनी आक्रमक पवित्रा धारण करत गावात रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. गावातील विद्यार्थिनी दररोज बस स्थानकावर ST बसची वाट पाहत ताटकळत उभ्या असतात. मात्र आज तिसऱ्या दिवशीही गावात ST बस आली नसल्याने विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा धारण करत गावात रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे.
साहेब, 10:30 ते 11च्या दरम्यानची जी फेरी आहे ती अजिबात आली नाही. चौथा दिवस आहे. काल ह्या मुली 6:45 वाजताच्या बुलढाणा बसनं पातुर्डा फाट्यावरून पातुर्डा गावात आल्या. नाही.